एक पडदा चित्रपटगृहांवरील सेवाकर कमी करावा आणि करमणूक कर रद्द करावा या मागण्यांसाठी बारा सप्टेंबर पासून चित्रपटगृहाचे चालक आणि मालक बेमुदत संपावरती जाणार आहेत. Cinema owners and exhibitors association of इंडियाच्या वतीनं बारा ऑक्टोबर पासून महाराष्ट्रातील चित्रपटगृहातील चालक आणि मालक बेमुदत संपावरती जाणार आहेत. पुणे शहरात सव्वीस चित्रपटगृह होती, आता ती चौदा पर्यंत खाली आली आहेत. या बाबींचा सरकारने गांभीर्यानं विचार करण्याची आवश्यकता आहे. मराठी चित्रपटगृहांसाठी सेवाकर दुप्पट केल्यास चित्रपटगृह मालकांना थोडासा दिलासा मिळेल. मल्टिप्लेक्स चित्रपटगृहांवरती सरकारच्या वतीनं सवलतींचा वर्षाव करण्यात आलाय, त्यामुळे एक पडदा चित्रपटगृहांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. एक पडदा चित्रपटगृह मालक सध्या विविध करांपोटी छप्पन टक्के उत्पन्न सरकारला देतात. यामध्ये सर्वाधिक रक्कम करमणूक कर म्हणून द्यावी लागते. व्यवसाय टिकावा म्हणून चालक मालक दोन हजार सात पासून सरकारकडे मागण्या करत आहेत. म्हणूनच सेवा कर रद्द करावा, करमणूक कर रद्द करावा आणि व्यवसाय बदलासाठी परवानगी देण्यात यावी आदी मागण्यांसाठी बारा ऑक्टोबर पासून बेमुदत संप करत असल्याचं असोसिएशनच्या वतीने सांगण्यात आलंय.